रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी, मुंबई, सोलापूर तसेच बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 20 मार्च 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये या मार्केटमध्ये आज कांद्याच्या भावामध्ये काय बदल झाले आहेत, सविस्तरपणे याची माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात पुणे गुलटेकडी येथून. पुणे गुलटेकडी आज 13,055 क्विंटल कांद्याची आवक आली होती. टॉप कांद्याचा काही लॉटचा भाव 1700 रुपये क्विंटलपर्यंत आज निघाला. तर मोठे भारी माल 1600 रुपयापासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम माल 1400 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा माल 1300 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 700 ते 800 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे विकले आहे. तर मुंबई येथे 77 गाड्यांची आवक आज आली होती. गोळा साईज कांदे 1700 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. रिटेल ॲव्हरेज कांदे 1500 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा 900 रुपयापासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. चोपडा गोळा साईज कांदा 900 ते 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर सोलापूर येथे आज 320 गाड्यांची आवक आली होती. सोलापूर येथे आज आवक वाढलेली आहे. 400 रुपयापासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे कांदे विकत आहेत. मित्रांनो, सोलापूर येथे कांद्याच्या भावामध्ये आज मोठी घसरण ही झालेली आहे. तर बेंगलोर येथे आज 51,229 गोण्यांची आवक ही आलेली आहे. निपाणी येथील माल 1000 रुपयापासून 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. विजयपुराचा माल 1000 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. चित्रदुर्गाचा माल 600 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत आज विकलेला आहे. तर महाराष्ट्रातील बीड येथील माल 1000 रुपयापासून 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गरवा अहिल्यानगर येथील फुल बिग साईज कांदा 2050 ते 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकला. बिग साईज कांदा 1800 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम कांदा 1300 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर मित्रांनो, आज बेंगलोर येथे कांद्याचे भाव मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कमी झालेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.